सर्वांना माझा नमस्कार. मी कुमारी रजनीगंधा राजाराम बाणखेले, राजाराम बाणखेले यांची मुलगी. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार आहे. आता आपली निवडणुकीला अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की आत्तापर्यंत मी नक्कीच निश्चितच प्रयत्न केला आहे प्रत्येक घरापर्यंत पोचण्याचा, प्रत्येक माणसापर्यंत पोचण्याचा. पण जरी मला कुणी राहून गेलं असेल, जरी कोणापर्यंत मी पोचू शकले नसेल, ह्याच्यासाठी मी क्षमस्व आहे आणि तुमचीच घरातली मुलगी समजून मला माफ करा. आणि मला माझं चिन्ह हे मशाल आहे. तुम्ही जेव्हा 2 तारखेला याल तुमचं मत नोंदवण्यासाठी, तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात राहू दे, रजनीगंधा राजाराम बाणखेले, चिन्ह मशाल. मला आणि माझा अनुक्रमांक नंबर हा 4 असणार आहे. तरी तुम्ही जेव्हा 2 तारखेला तुमचं मत नोंदवण्यासाठी याल, तर तुम्हाला सगळ्यांना रजनीगंधा राजाराम बाणखेले, चिन्ह मशाल आणि अनुक्रमांक नंबर 4 ह्याच्यावरती तुम्ही बटन दाबून मला तुमचा भरघोस आशीर्वाद द्या. धन्यवाद.